आता होणार गजर किर्तनाचा, रंगणार सोहळा आनंदाचा. नवनवीन कीर्तन सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा गजर किर्तनाचा आणि हो, ही घंटी वाजवायला विसरू नका.
अगदी थोडक्या थोडक्यात सांगतो मी, थोडीशी शांतता ठेवा, 10च मिनिट, 1 मिनिट पुढे जाणार नाही, माझ्यावर वेळेचा विश्वास ठेवा. तुम्ही शूर जन्माला आला जिच्या पोटी, देशभक्त जन्माला आला जिच्या पोटी, नामधारक जन्माला आला जिच्या पोटी. 710 वर्षापूर्वीच प्रकरण आठवा ज्ञानोबारायाचं. पांडुरंगाने प्रत्येक वारकऱ्याला शुद्ध एकादशीला विनवणी करून सांगितलं, बाबा रे तुम्ही या आळंदीला सगळे येत्या एकादशीला कशा करता देवा, माझे ज्ञानोबाराय समाधिस्थ होणार आहे, या सगळे. पांडुरंगानं निमंत्रण दिल्यावर वारकरी गैरहजर राहील का? नवमी दशमी पासून अलंकापूर गजबज जपी तपी संन्यासी योगी सगळे आळंदीला. एकादशी झाली, द्वादशीला पंक्ती बसल्या, पिंपळाच्या पारी बैसल्या पंगती. रुक्माई माता सत्यभामा वाढायला त्या योग्या जपी तपी संन्याशाच्या पंक्तीमध्ये होत्या. पांडुरंगानं आवाज देऊन बोलवलं, इकडे या रुक्माई, इकडे या. आल्या. काय देवा, ते जपी तपी संन्यासी त्यांच्याजवळ सिद्धी आहे, तिथं आग्रह करून नाही वाढला तरी चालेल, हे माझे फाटक्या कपड्याचे वारकरी आहेत ना, हे भजन करतात, इथं वाढा. पिंपळाच्या पारी एक एक प्रसंग पहा. बैसल्या पंगती, रुक्माई वाढतात. नंतर ती जागा स्वच्छ केली, उठविला नंदी शिवाचा, ढवळ्या उघडली शिया विवराची, नारा विठा महादा गोंदा चौघे पुत्र नामदेवरायाचे. सगळी तयारी झाली, ती वेळ जवळ आली. एक हात धरला निवृत्तीनाथाने ज्ञानोबारायाचा, एक हात धरला पांडुरंगाने. देवे निवृत्तीने धरले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. समाधी स्थळाकडे ज्ञानोबारायाला जेव्हा चालवलं, धाकट्या मुक्ताईनं धाकट्या सोपानाच्या गळ्याला बिलगुन हंबरडा फोड. सोपाना रडू नको मुक्ता, दादा माय बापे आमा त्या गेले जेव्हा, ऐसे दुःख तेव्हा झाले नाही. जेव्हा आपले रात्रीचे मायबाप गेले रे सोपाना, त्यावेळेला एवढं दुःख नाही झालं जेवढं आता आपला दादा ज्ञानोबा जाताना होतं. सोपान रडतायत, मुक्ताई इकडे निवृत्तीनाथ थांबले. रागावून विचारलं देवाला, शोभलं का हो देवा तुम्हाला? काय मी त्याचा मोठा भाऊ, तो माझा धाकटा भाऊ, आणि मोठ्याच्या आधी धाकट्याला समाधी, ज्येष्ठाच्या आधी कनिष्ठाचे जाणे केले नारायणे उपराटे. निवृत्ती, तुम्ही प्रवृत्तीवर येऊन रडता, मी नाटक नाही करत देवा. समाजानं बरं म्हणावं भावासाठी भाऊ रडत होता. मी नाटक नाही करत माय बापा, माझ्या ज्ञानोबाचं प्रेम रडवतं. मी त्याचा मोठा भाऊ असून मला गुरुस्थानी मानलं आणि माझ्या माऊलीनं जन्मभर शिष्याचा धर्म सांभाळला. अमर्यादा कधी नाही केली येणे, गुरु शिष्य पण सिद्धी नेले. शेवटचा प्रसंग. समाधी स्थळापर्यंत आल्यानंतर ज्ञानदेवानी निवृत्तीनाथाच्या पायावर डोकं टेकवून रडायला सुरुवात केली. दादा, या जन्मीची शेवटची भेट, तू आम्हाला लेकरासारखं सांभाळलं दादा. मी तुमचा बंधू आणि शिष्य, कदाचित या शिष्याच्या हातून गुरुचा अपमान झाला असेल तर माझे अपराध पोटात घाला दादा. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवाला कवटाळलं, तोंडावून हात फिरवला. ज्ञानोबा, मला ती रात्र आठवते, तुम्ही तिघही भावंड झोपला होता. सिद्धबेटातल्या झोपडीत आई बाबांनी मला जाग केलं होतं. अंधार होता, मला बाहेर बोलवून माझ्या गळ्याला बिलगून आई बाबा रडले. मध्यरात्री विचारलं, का रडता आई, का रडता बाबा? शेवटचं रडणं आहे निवृत्ती. निघालो आम्ही अनंताच्या प्रवासाला, देहांत प्रायचित्ताला, तुम्हाला समाजात घ्यावं एवढ्यासाठी प्राण द्यायला. निवृत्ती, माझा ज्ञानोबा सोपान मुक्ता झोपलेली आहे. सकाळी जाग आली म्हणजे अंथरुणात रडून बसतील माझी तिन्ही लेकरं, तुझ्या गळ्याला बिलगतील, बिलगू बिलगू रडतील न विचारतील, दादा आई कुठे गेली, बाबा कुठे गेले? निवृत्ती, माझ्या तिन्ही लेकराला मायबापाची जन्मभर आठवण न होऊ देणं मोठा या नात्यानं तुझी जबाबदारी आहे. निवृत्ती, निघालो आम्ही. ज्ञानोबा, तेव्हापासून तुम्हा भावंडांना मी लेकरासारखं सांभाळलं. एखाद्या वेळेला आळंदीत माझी झोळी फाडली असेल, माझं पडलेलं पीठ मातीमध्ये लातनी घासून काढलं असेल, मी विनमुख बिना भिक्षेचा आलो असेल, तुम्हा भावंडांना त्या रात्री नुसतं पाणी पाजून झोपडीत झोपवलं असेल, त्या दिवशी हा निवृत्ती मायबापाची जबाबदारी पार पाडण्यात कमी पडला असेल. ज्ञानोबा, माझे अपराध पोटात घाल. माऊली समाधिस्थ होतात, वरून शिळा ठेवली. सर्वात जास्त दुःख झालं ते नामदेव रायाला. नामा म्हणे, देवा घार गेली उडून, बाळे दाना दान पडियेली, बांधल्या पेंडाचा तुटला से आळा, तृण रानो माळा पांगले से, नदीच्या मास्या घातले मांजवन, तैसे जनवन कालवले. सगळे रडतात, निवृत्ती वसंडून रडतात, सोपान काका मुक्ताई एकमेकाच्या गळ्याला बिलगून रडतात. संत कासावीस सारे लावी ती पदर डोळे यासी यात नवल नाही. भगवंतानी रडायला सुरुवात केली, भगवंतानी. मग मात्र रुक्माईनं विचारलं, देवा हे प्रेमाच्या विरहानं रडतात, बाकीचे हे बंधूच्या ताटातुटीनं रडतात, हे निवृत्ती सोपान मुक्ताई, तुमचं कोण लागलंय होते, तुम्ही का रडता? देवानं रडून सांगितलं, रुक्माई देव म्हणती रुक्मिणी हाची एक योगी देखिला नयनी हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी धन्य धन्य धरातळी जो याते दृष्टी नाही तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनासी जो करील याची यात्रा तो तारे सकळी गोत्रा सकळी कुळे पवित्रायांची दर्शने होती. अलंकापुर हे शिवपीठपुरी येथे होते निळकंठ ब्रह्मादिक तपवर्षी येथे पै केले. इंद्र येऊन या भूमीसी याग संपादिले हरणीसी इंद्रायणी इंदुरीशी पंचकृषी यापासूनी येथे त्रिवेणी गुप्त असे भैरवापासूनी भागीरथी वसे पूर्वटिका माया दिसे प्रतिष्ठान पार्वती भोवती वनवल्ली वृक्षी येथे देव येऊनी होती पक्षी असे नित्य साक्षी असती नासती उदकी हे पंढरीनी सोपे जनासी हरावया पापे कळी काय कोपल्या कोपे न चले अलंकापुरासी ऐसे सांगता हरीसी. मी का रडतो रुक्माई? तेव्हा रडण्याचा एवढा इतिहास पांडुरंगानं रुक्माई जवळ सांगितला. परिणाम का रडता म्हणणारी रुक्माई रडू लागली. मग देव म्हणाले, आता का, आता का? तू तर 8 वाजल्यापासून मला म्हणत होती तुम्ही का रडता, तुम्ही का रडता, आता 10ला 5 कमी असताना तू का रडते? रुक्माईनं रडून सांगितलं, देवा खरं सांगू, या ज्ञानोबा रायासाठी नाही रडत मी. मग समाधीचं वय आहे का हो देवा? हे 22 वर्षाचं, 22 वर्षाच्या वयात हा महात्मा समाधी घेतो देवा. आणि समाधी घेताना जगाच्या बापाला परमेश्वराला ढसा ढसा रडवतो. हा हिरा ज्या मायबापाच्या पोटी जन्माला आला पांडुरंगा, मी त्या मायबापासाठी रडते. धन्य
त्याची माय प्रसवली, धन्य त्याची माय प्रसवली, धन्य त्याची माय प्रसवली.
नारायण
गाय नारायण धाय, नारायण गाय नारायण धाय, धन्य त्याची माय प्रसवली, धन्य त्याची माय प्रसवली.
त्याचे माय धन्य त्याचे माय प्रसवली. अभक्त जन्माला आता 42 कुळ नरकात घालतो. 42 म्हणजे आईच्या मागच्या 14 पिढ्या, बापाच्या मागच्या 14 पिढ्या आणि अभक्ताच्या पुढच्या 14 पिढ्या. 14 त्रिक 42, बुडती 42 जाती नाक कान. पण उद्धार करायचा असला तर 21. आईच्या मागच्या 7 कुळाचा, बापाच्या मागच्या 7 कुळाचा आणि याच्या पुढच्या 7 कुळाचा, 21 कुळाचा उद्धार.
प्रसवली तया कुळाचा उद्धार हो, प्रसवली तया कुळाचा उद्धार.
कुळाचा उद्धार. कुळाचा उद्धार. तो तर निर्धार नाम म्हणे, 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 नारायण गाय, नारायण गाय, नारायण गाय, नारायण गाय.
प्रसवली तया कुळाचा उद्धार तो तरे निर्धार नामा म्हणे. नारायण गाय नारायण ध्याय धन्य त्यासी माय प्रसवली. ज्ञानेश्वर माऊली भजन होईल, जय विठ्ठल होईल.
एकच मिनिट फक्त महाराज, एकच मिनिट. ज्यांनी भव्य दिव्य अशा तुळशी रामायण कथेचं आयोजन शिदोडमध्ये केलंय ते आदरणीय विजयकुमारजी जगन्नाथ सोहनी व्यासपीठावर येतील. मी महाराजांना अशी विनंती करेल की आपण बीडकरांच्या वतीनं त्यांचा सत्कार करूया. विजयकुमारजी सोहनी व्यासपीठावर येतील. गौतम भाऊ व्यासपीठावर या. हा, तारीख आहे 31/1/2007 ते 6/2/2007. 31 तारखेला सुरुवात आहे शिदोडमध्ये महाराजांच्या भव्य रामकथेचं ज्यांनी आयोजन केलंय ते विजयकुमारजी सोहनी यांचा सत्कार महाराज करताय. रामकथेची वेळ आहे रोज दुपारी 1 ते 5, 2 ते 5. आपण टाळ्यांच्या गजरात सोहनींचं स्वागत करूयात. या मंडपामध्ये आदरणीय डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग आलेले आहेत. लगेचच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. कुणीही जागा सोडून महाराजांच्या पुढच्या
अच्छा मिर्झाजी, अरे मी म्हटलं दुसरं कोण आहे, इथं तर आमचीच आहे.
तुमचेच आहेत.
ज्ञानेश्वरी पारायणाचे अध्यक्ष आहे मिर्झाजी. कुठले? नेरचे. त्यांच्या गावाला रामायण करून आलो आम्ही. ज्ञानेश्वरी पारायण समितीचे.
महाराज, मी आपल्याला विनंती करेल की मिर्झा बेगला आपले एक हार घालून सत्कार करावा महाराजांच्या हस्ते.
चालेल चालेल. अहो ज्ञानेश्वरी पारायण समितीचे अध्यक्ष डॉक्टर मिर्झा.
डॉक्टर साहेबांना वरती विनंती करतो आपण या मिर्झाजी वरती त्या टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग.
भाविकांना सूचना. पूजनीय हरिभक्तपरायण गुरुरसित रामराव महाराज ढोक यांचे ओजस्वी रसाळवाणीतील रामकथेचा आणि कीर्तनाच्या ऑडिओ आणि VCD cassettes या ठिकाणी उपलब्ध आहेत. गेटच्या उजव्या बाजूला महाराजांची टाटा सफारी 7712 या क्रमांकाची गाडी उभी आहे. ज्या भाविकांना महाराजांच्या रामायणाच्या कीर्तनाच्या ऑडिओ आणि VCD cassettes हव्या असतील, कार्यक्रम संपल्यानंतर गाडीकडे जाऊन आपण कॅसेट्स घेऊ शकता.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय
आ बोलिले लेकरे वेडे वाकुळे वचने करा क्षमा अपराध.
महाराज तुम्ही
आहा नाही विचारिला रे कारण्या पुरा करा क्षमा अपराध.
महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा
महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम
पंढरीनाथ महाराज की जय. हे पहा, सगळे टाळकरी बसा. आमचे डॉक्टर मिर्झाजी आलेले आहे, ही संधी सोडू नका. थोडा वेळ बसा खाली आणि पटलं नाही तर मग जा. एवढं मी का सांगतो, तुम्हाला पश्चाताप होईल घरी गेल्यावर. जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिलेगी काम से, कुछ समय ऐसा निकालो. बस आज माझ्या करता जे डॉक्टर मिर्झाजी, ठीक आहे. आता घड्याळ पहा, 10 वाजलेले, वेळेत कार्यक्रम सुरू होईल.
व्यास
शांतता ठेवा, माझ्याकडे कोणी येऊ नका, माझ्याकडे कोणी येऊ नका, शिस्तभंग होईल.
हॅलो.
आता होणार गजर किर्तनाचा, रंगणार सोहळा आनंदाचा. नवनवीन कीर्तन सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा गजर किर्तनाचा. आणि हो, ही घंटी वाजवायला विसरू नका.